लाईव्ह मराठीच्या विशेष भागात आपलं स्वागत आहे. शिवमहिमा या आजच्या भागात आपण कैलासगडची स्वारी महादेव मंदिराविषयी जाणून घेणार आहोत. कोल्हापूरच्या मध्यवस्तीत मंगळवार पेठेतील पाटाकडील तालीम मंडळाच्या शेजारच्याच गल्लीमध्ये वसलेलं एक सुंदर मंदिर म्हणजे कैलासगडची स्वारी महादेव मंदिर. हे मंदिर इथलं जागरूक देवस्थान मानलं जातं. काशीचा जसा काशी विश्वेश्वर तसा दक्षिण काशीचा कैलास विश्वेश्वर म्हणून याची ख्याती आहे. मंदिराच्या दक्षिण दिशेस उभी असणारी ही जांभ्या दगडातील सुंदर कमान 30 फूट उंच आणि 22 फूट रुंद अशा स्वरूपाची आहे. मंदिराच्या पश्चिमेला एक लहान काळ्या पाषाणाची सुंदर कमान आहे. कमानीतून आत मंदिराकडे जाताच कैलासगडची स्वारी हे भव्य मंदिर पाहायला मिळतं. मंदिराच्या दोन्ही बाजूस कलाकुसरीने नटलेले प्रत्येकी 1.5 टन वजनाचे आणि 22 फूट उंचीच्या 2 दीपमाळा उभ्या आहेत. सायंकाळच्या वेळी या दीपमाळा विद्युत रोषणाईने प्रज्वलित केले जातात. त्यामुळे एक आगळी वेगळी आभा मंदिराच्या शिल्पात भर घालते. मुख्य मंदिराच्या प्रवेशद्वारावरील उजव्या बाजूला नगारखाना असून दोन्ही घुमटावर सोनेरी कळस बसवले आहेत. डाव्या बाजूला सूर्य तर उजव्या बाजूला चंद्राची कलाकृती आहे. चौकटीचे दरवाजे देखील पितळी आहेत, त्यावर सुंदर अशी कलाकुसर करण्यात आली आहे. या चौकटी शेजारीच भिंतीवर शिवाची सत्यम शिवम सुंदरम ही 3 निर्मल वचने संगमरवरी पाषाणावर कोरलेली आहेत. त्याखालीच पितळी ओमची प्रतिकृती असून त्याला लागूनच काळ्या पाषाणातील नंदी कोरण्यात आलेला आहे. मंदिराच्या मुख्य दरवाजाची चौकट देखील काळ्या पाषाणाची बनवलेली आहे. मंदिराच्या मुख्य गाभाऱ्यामध्ये महादेवाचे शिवलिंग असून गणपतीची, भवानी देवीची मूर्ती, नंदी तसेच शेष नारायणांच्या मूर्त्या सर्व चांदीच्या मळवलेल्या आहेत. त्याचबरोबर स्वामींची पादुका, त्रिशूळ, राजदंड आणि हनुमंतांची मूर्ती देखील चांदीच्याच आहेत. मंदिरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज आणि शंभू महादेवांचे भव्य तैलचित्र आहे. संपूर्ण गाभाऱ्यात बसवलेले शुभ्र संगमरवर जणू हिमालयाच्या कैलास शिखराचा आभास निर्माण करते. मुख्य गाभाऱ्यासमोर चांदीचा भव्य दिव्य दरवाजा आहे. मंदिराच्या मुख्य दरवाजासमोर 1 टन वजनाचा पितळी धातूचा नंदी असून त्यावर आकर्षक कारागिरी केलेली आहे. आदिशक्ती कैलासगडची स्वारी या मंदिराचे नाव काळ्या पाषाणामध्ये कोरलेले आहे. कल्पकतेने नटलेले आणि कोल्हापूरच्या वैभवात भर घालणारे हे शिवमंदिर भाविकांचे श्रद्धास्थान म्हणून प्रसिद्ध आहे. अशा या कैलासगडच्या स्वारीला लाईव्ह मराठी परिवारातर्फे साष्टांग नमस्कार.
शिवालय कैलासगड स्वारी मंदिराची स्थापना ही 1960 साली या मंदिराच्या भागातील म्हणजे भोसले गल्लीतील सर्व युवकांनी एकत्र येऊन या मंदिराची स्थापना या ठिकाणी केली. आणि या मंदिरामध्ये त्यावेळेला अनेक भक्तांच्याकडून या ठिकाणी या मंदिराची महादेवाची ज्या स्थापना झाली, तसेच या ठिकाणी मोहरम सणसुद्धा त्या ठिकाणी त्यावेळेला साजरा केला जात होता. सर्व भक्त या ठिकाणी एकत्र येऊन या मंदिराची पूजा अर्चा करत असेल. तसेच या मंदिराचा जीर्णोद्धार 1972 साली या ठिकाणी झाला. या मंदिरामध्ये एक अध्यात्मशक्ती ज्या आमच्या मंदिराचे अगदी जे भक्त आहेत बबेराव शंकरराव जाधव यांच्याद्वारे या शक्तीचं या ठिकाणी त्यांच्या आदेशानुसार या ठिकाणी सर्व आदेश पाळून या ठिकाणी त्याचं या ठिकाणी पालन केलं जातं. आणि त्याप्रमाणे या मंदिराची जी जीर्णोद्धार झाला तो जीर्णोद्धार सर्व भक्तांच्या मदतीतून आणि या सर्व कोल्हापूरच्या करवीरच्या जनतेच्या मदतीतून ज्यांनी या शक्तीद्वारे या ठिकाणी आमच्या मंदिराचे अध्यक्ष असतील आणि जे कार्यकर्ते असतील त्यांना या ठिकाणी झोळी घेऊन या ठिकाणी मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी मदत मागण्याचं या ठिकाणी जाहीर केलं. आणि त्याप्रमाणे सर्व थरातील लोकांच्या मदतीतून खारीचा वाटा घेऊन या ठिकाणी मंदिराचे जीर्णोद्धार या ठिकाणी करण्यात आला.
कैलासगडची स्वारी नाव कसं पडलं मंदिराला?
कैलासगड स्वारी हे जे नाव जे पडलं हे गडची स्वारी म्हणजे महादेव यांची आराधना जी शक्ती आहे त्यांनी या ठिकाणी हिमालयामध्ये त्या मिळवण्या त्यांना प्राप्त करण्यासाठी या ठिकाणी ते हिमालयामध्ये तपश्चर्याला बसले होते. अनेक वर्षे त्यांनी या ठिकाणी तपश्चर्या केली आणि तपश्चर्या ज्यावेळेस साध्य केलं त्यांना त्यांना त्या ठिकाणी या गडची स्वारीची त्यांना साधना ती प्राप्त झाली. आणि तीच जी त्या शक्ती त्यांना म्हणजे त्रिशूळ, ते त्रिशूळ म्हणजेच गडची स्वारी आणि गडची स्वारी या ठिकाणी त्यांना त्या तपस्येतून प्राप्त झाली.
आला श्रावण श्रावण दारी हिरवाईचं तोरण. व्रतवैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया.